संजना, नक्की काय चाललंय तुझं? विकीचा फोन आला होता, नक्की काय बोलला ग विकी? हा अ, तेच ना ग, तेच ना रिया, काय सांगू बघ ना, विकी हो कसा फोन करून त्रास देतोय. म्हणतोय की अ, माझ्यापासून जे दिवस गेलेत ना ते ते जा दवाखान्यात आणि त्या लेकराला मार, आणि माझं जर इथनं पुढं नाव घेतलं तर तुला मारून टाकेन असं म्हणला ग. हं, काय सांगू ग रिया तुला, खरंच अगं ते विकी म्हणणार ना लय नालायक आहे अगं. अं, <laughs> काय सांगू अगं तुला. हो का, तसं म्हणलं विकी? हं? हे बघ संजना, मला असं वाटतं की तू आता इथनं पुढे ना खोटं बोलू नकोस. आणि तू जर आता खोटं बोलली ना तर तुझ्या आईवडिलांना पण लय वाईट वाटेल, तुझ्या भावालाही सगळ्यांनाच वाईट वाटेल. हां, त्याच्यामुळे तू शानी असेल तर खोटं नको बोलू. जे काय आहे ते कमीत कमी हे बघ, तुझी वहिनी का नाही मी तर तुझ्याच वयाची मैत्रीण म्हणून सनी मला सगळं शेअर कर, आपण त्या त्यातमधून आहे ना सोल्युशन काढूया. हं? तर मला सगळं सांग. काय अगं काय बोलते तू रिया वहिनी? हा आता सगळं तर सांगितलं ना, सगळ्यांना सांगितलं आणि तुला काय वेगळं सांगायचं वेगळं ऐकायचंय का? हा अशी काय करायला लागली तू? माझी साथ द्यायची सोडून सनी तुला काय म्हणायचंय काय? हा आता बाबांना आईला सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं ना की मी प्रेग्नेंट आहे ते विकीपासून म्हणून, आणि ते विकीसोबत लग्न पण नाही करणार, काहीच नाही, मी माझ्या बाळाला जन्म देणार. तु तुम्हाला काय लय हे झालंय का? मी जड झाली, माझं बाळ जड झालंय का? तसं तर असेल ना तर सांगून टाक. हा मी आता काय सांगायचं खरं सांग बरं, मी खरं सांगते. आता तू माझं डोकं नको खाऊ बघ, आणि जा बरं इथून, मला एकटीला राहू दे जरा, जा इथून. हे बघ संजना, मी सगळं ऐकलंय म्हणलं ना. आ हे बघ, तुला दिवस गेले, तू प्रेग्नंट आहे, पण ते विकी विकी आहे ना, ह्याचा बाप नाहीये. मग मला सांग संजना, खरं खरं सांग, अगं मग विकी बाप नाही तर कोण आहे मग? हा का लपवती? मी सगळं ऐकलंय म्हणलं तुला, कळलं का? त्याच्यामुळे माझ्यापासून काही लपवू नकोस, समजलं? मी तुझ्या आदित्य दादाला सांगेल खरं खरं, आणि आईबाबांना पण सांगल, लक्षात ठेव. माझ्यासोबत खरं खरं सांग. आपण आहे ना ह्याच्यातून काहीतरी आहे ना प्रॉब्लेम असेल तर काढू, सगळं आहे ना सगळं व्यवस्थित होईल, पण लपवू नकोस. कोण मुलगा आहे त्याला भेटू आपण. हा जी कोण मुलगा आहे ती भेटू. त्याने असं कसं तुला धोका दिला? धोका दिला का? ए रिया, तुला सगळं खरं सांगितलं कळत नाही का तुझं? जा तू दवाखान्यात जा, कान आहे ना तुझं कान साफ करून ये. आ तू वेगळं ऐकलं असेल. मी तुला वरडू वरडू म्हणले नाही का विकी मला असं त्रास देऊ नको, असं हे करू नको. हा मी कधी असं म्हणले विकीचं नाही म्हणून? विकीपासून दिवस गेले ते, आणि त्याला तोंडात खेसायचंय मला, त्याला चांगली झेलची हवा खायला सांगायची, त्याचा बदला घ्यायचा, त्याचं आयुष्य बरबाद करून टाकायचं, त्याने धोका दिलाय मला, समजलं ना तुला? कळत नाही का एकदा सांगितलेलं? जा बरं इथून. हा जा इथून, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत, जा इथून. तुला देखवत नाही का? हा मला असं झालं ना, मी आता दुःखात आहे ना, म्हणून तुला मरायलाच पाहिजे मी. हा तुला चांगलं उ- आनंदाचे उकळ्या फुटत असतील आहे का नाही? हा हेच पाहिजे ना तुला, हेच पाहिजे होतं ना? हा हा विकीची साईड घेतेस का तू? विकी साईड घेते, तुम्ही दोघं मिळालात का आता? हा हम्म, आता विकी तुझ्यावर प्रेम करत होता ना, मग आता तू माझ्या आदित्य दादाला फसवत असेल, असंच तुमची चाल असणार आहे, असंच काहीतरी प्लॅन असणार तुमच्या डोक्यात, म्हणून आता आहे ना तू माझी बाजू न घेता त्याची घेते. हा
संजना, रिया, का ओरडता एवढं मोठ्या मोठ्यानी?
अरे आदित्य दादा, तुझी बायको आहे ना डोक्यावर पडली बघ. मला असं वाटतंय त्या विकीवर विकीने काहीतरी जादू केली, ती विकीची साईड घ्यायला लागली. मग काय बाय काय बाय बोलायला लागली. बावळट डोक्याची झाली, तिला जा इथून घेऊन सनी, मी आधीच टेन्शन मध्ये आहे.
रिया, काय झालं तुला? का तिला त्रास देतीय? आधी टेन्शन मध्ये ना ती.
अहो मी हे बघा, टेन्शन नको म्हणून तर हे बघा मी सांगते. मी संजना आहे ना फोनवर बोलत होती विकी सोबत आणि ती विकी तिकडं काहीतरी म्हणत होता वाटतं, माफी मागत होता वाटतं. आणि इकडं संजना म्हणत होती की तुझा बदला घ्यायचा आहे, तू मला धोका दिलाय आणि लय काय बाय काय बाय म्हणत होती. आणि हे पण म्हणले की तू मला माहिती आहे, संजना म्हणली की मला माहित आहे की ह्या बाळाचा तू बाप नाहीये, दुसरंच कोणतरी आहे, पण तुझ्यावर सगळं खपर फोडायचंय म्हणली, तुला सगळं आहे ना अडकवायचं ह्यातमध्ये, अशी म्हणत होती. मी माझ्या कानाने ऐकलं. मग मी तिला म्हणते, अगं जे काय खरं आहे ते खरं सांग, कोण पोरगं आहे त्याला आपण भेटू, हा त्याला रिक्वेस्ट करू, काय झालंय तुमच्या दोघांमध्ये हे सांग. तर सांगायलाच तयार नाही, मलाच काय बाय काय बाय बोलतीये.
संजना, काय बोलते रिया? तू असं बोलली विकीला त्या? म्हणजे जी विकी म्हणत होता ते खरं आहे का संजना? हा?
अरे काय सांगू तुला आदिती दादा, ही रिया आणि रिया म्हणणारी ती विकी म्हणणारी ना एक झालं ते बघ. माहितीये का, तुला धोका देते, तुला फसवते ही रिया म्हणणारी, तुला कळलं नाहीये. अरे ती विकी आणि ही रिया म्हणणारी लय फसवणारी येतं, फ्रॉड आहेत फ्रॉड, माहितीये का? ते सगळे फसवतात तुला, तुला ती अं, ही तुझी बायको फसवते आणि मला विकी फसवते, माहितीये का? अडकवतात आपल्याला. तू काय ऐकतो ही जरा? हा आता तुला माहित आहे ना ती विकी कसं आहे ती. हा, हे बघ असं काय सुद्धा नाहीये आणि मला तुमच्यासोबत बोलायचं नाही, मी जाते इथून. तुम्ही आहे ना, तू तुझ्या बायकोला नीट सांग बघ, नीट सांग. मी आधी टेन्शन मध्ये नाही तर मी काहीतरी करन आणि सगळं तिचं तिच्यावर नाव घेईल बघ. हा हे बघ आदित्य दादा, मी तुला सांगते बघ, बाद झालं आता सगळं.
रिया, नक्की संजना अशीच म्हणली? नक्की ऐकलंय का तू? काय ग- गैरसमज झालाय तुझा? हा?
अहो आदित्य, मी स्वतःच्या कानाने ऐकले, मी कशाला खोटं बोलू? संजना आपल्यापासून काहीतरी लपवते असं वाटतंय बघा. मला वाटतं तुम्ही काय करा, विकीला फोन करा की तुमचं नक्की काय बोलणं झालंय म्हणावं. कारण हो का म्हणजे तसं फोन करायची सुद्धा गरज नाही आहे, पण संजना म्हणत होती तशीच, मी स्वतः ऐकलंय आणि ती खोटं बोलते, काहीतरी लपवते.
अगं रिया, आता विकीला फोन करून काय फायदा आहे? विकी आता इथं इथं म्हणत नव्हतो मी नाही, माझा हात नाही हातमध्ये, आणि आता जरी फोन केला तर ती तसंच म्हणणार आहे ना. हा, त्याच्यामुळे त्याला फोन करून सनी तेच म्हणणार माहिती आहे, त्यामुळे उपयोग नाही फोन करून त्याला.
हे बघा आदित्य, मी मी सांगते तुम्हाला, कारण संजना पूर्णपणे फसवती, कारण विकीचा ह्यातमध्ये हाय हात काय सुद्धा नाही. आणि विकी म्हणत होता का नाही म, मी सामील नाही ह्यातमध्ये, तर मला असं वाटतंय हा का ती असेल सगळ्यांना फसवणार असेल, वाईट मुलगा असेल, पण ह्यातमध्ये ती खरं बोलत होता. आणि आता मी संजना संजना स्वतः कानाने, मी कसं माझ्या कानाने ऐकले अहो, संजना खोटं बोलत होती, म्हणत होती की हां ठीक आहे, मला माहिती आहे तुझं तुझं बाळ नाही आहे, हां तू बाप नाही ह्याचा, पण मी तुला चांगला अडकवणार आहे, फसवणार आहे, बदला घेणार आहे. ती कसला तरी बदला घेणार ती माहीत नाही आता ते विकीने फसवलंय ना म्हणून. पण संजनाच्या म, आयुष्यामध्ये नक्कीच दुसरं कोणतरी बघा, आणि त्यांच्या आयुष्यामध्ये असं म्हणजे कोणतरी मुलगा आहे आणि ती मुलगा तिला सोडून गेलाय का कुठे गेलाय का काय, म्हणजे हेच काय कळलं नाही. त्याच्यामुळे संजना लय मोठं काहीतरी आपल्यापासून लपवते, दुसरा मुलगा नक्कीच कोणतरी आहे.
अच्छा हम्म, ठीक आहे, काय हरकत नाही. तिने जर हे गोष्ट लपवली असेल ना तर संजना माझ्या हाताला लय मार खाणार आहे बघच तू. कारण तिला आतापर्यंत सपोर्ट केलाय मी, कुणीच हाणलं नाही. एवढी मोठी चूक केली तरी फक्त आई बोलली तिला काय बाय काय बाय, नाही बाबांनी हाणलं नाही मी. त्यामुळे ती जर इथं जर चुकत असेल ना तर मग मी तिला अक्षरशः ना तिला दाखवतो मग. ठीक आहे, बघतो मी तिला आहे ना गोडीत विचारून बघतो, सांगितलं तर ठीक, नाहीतर मग अं, मला नीटनीट काय ना कुठंतरी चौकशी करावंच लागेल की नक्की कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय ते.
नाही नाही आदित्य, तुम्ही काय हानू मारू नका. काय माहिती का, ही लवकरच आहे ना खरं उघडकीला येणार हे माहिती आहे. आणि मला आता पूर्णपणे आहे ना, मला एकदम असं म्हणजे पूर्णपणे माहीत झालंय, कन्फर्मच झालंय की संजना आहे ना त्या विकीला फसवली जाते आणि तिच्या आयुष्यामध्ये नक्कीच कोणतरी दुसरा मुलगा आहे हे तर बघा नक्कीच माहिती आहे मला असं वाटाय, म्हणजे स्वतःच्या कानाने ऐकलंय ना मी, त्याच्यामुळे मी म्हणते. बरं जाऊ दे, हे बघा अं, तुम्हाला जेवायला वाढू का? भूक लागली ना तुम्हाला?
अं, बरं बरं ठीक आहे, वाट जेवायला आलोच मी हातपाय तोंड धुवून.
काय बाई संजना, एवढं सगळं झालं हा, तिच्या आई वडील एवढं सगळं टेन्शनमध्ये, तिला काहीच फरक नाही पडत. हा काय असले असले पुरीला पेटवायचं आहे तेव्हा मी म्हणते. हा नाही बाई, मी पण आता नाही ना, मी पण लग्नाच्या आधी केलं ना, प्रेम केलं, मैत्री केली, हा माझ्या आयुष्यात होती की मुलं मु- मुली होत्या, मुलं होती, पण हे असलं हा आई बापाला हिला काहीच फरक पडा नाही, फ- कुशाल फसवते. हम्म, हे बघ लक्षात ठेव संजना, मी पण रे आहे तुझं आहे ना हे सगळं आहे ना, ती मुखवटाची घातलाय ना तू चेहऱ्याला, नाही उघड केला आणला तर बघच फसवती. किती फसवायचं माणसाने, बास कर की आता. हा काय बाप मेल्यावर तुला हम्म, डोळं उघडतील तुझं.
हा हॅलो, हा बोल ना विकी. हा हॅलो सका मामा, काम झालं आपलं बरोबर. तुम्ही जसं म्हणलं ना तसा फोन केला मी संजनाला आणि सगळं रेकॉर्डिंग केलं. मी काय करतो आता सका मामा, आणि हे बघा खरंच thank you बरं का, तुमच्यामुळे हे शक्य झालं. मग माझ्या डोक्यात आलंच नव्हतं राव, पण अं, मी आता काय करतो, आईला बाबांना आणि आमच्या घरी आले ते अं, बाळूदाजी तनया त्यांना सगळं रेकॉर्डिंग ऐकवतो मी. हा बघा म्हणतो तुम्ही मला बाबा हाणत होतात ना, बघा ही ऐका. हा आणि संजनाच्या आई बापाला पण दाखवतो. हं? वा वा विकी शाब्बास, म्हणलं ना तू फोन कर आणि रेकॉर्डिंग कर म्हणून, झाला पुरूप. तू आता सुटला बघ विकी, तू सुटला. पण लक्षात ठेव, मामाला विसरायचं नाही. हं? मामाला जर कधी तुझी गरज लागली ना तर काय नक्कीच तू माझं काम करशील असं वाटतंय मला. हं? ठीक आहे, दाखव तू सगळ्यांना दाखव. आणि एक काम कर, सगळ्यांना दाखवाय दाखवायच्या आधी रेकॉर्डिंग ते मला पहिलं मोबाईलवर पाठव. हं? कसं असतं माहिती आहे का, तुझ्या मोबाईलवरून डिलीट वगैरे झाल्यावर मग हा, त्याच्यामुळे पहिलं माझ्याकडे पाठव, मी शेपमध्ये ठेवतो. लवकर आता लगेच पाठव. हो हो मामा, तुम्ही काही काम सांगा, मी नाही म्हणणार नाही. Thank you बरं का मामा, कारण माझ्या डोक्यात आहे ना असं आलंच नाही. आता मी बाबांना दाखवतो. बाबाला म्हणत होतं ना मला तुझ्यावर विश्वास नाही विश्वास नाही, हा सगळ्यासमोर माझा अपमान केला, मला हाणलं बाबांनी. हा म्हणजे आई माझ्यावर विश्वास ठेवत होती आणि फक्त बाबा ठेवत नव्हते ना. आणि आता संजनाचे आई वडील त्यांना पण आहे ना ते रेकॉर्डिंग तिथं जातो मी आणि दाखवतो. पहिलं मी सका मामा तुम्हाला पाठवतो, आई बाबांना दाखवतो, इथं बाळूदाजी इथं नाही आलेत त्यांना हे करतो मी. हा अं, बरोबर ठीक आहे सका मामा, पाठवतो रेकॉर्डिंग, ठेवतो मग फोन मी आता.
हा हा ठीक आहे चालेल. विकी एक काम कर, तू रेकॉर्डिंग तुझ्या आईवडिलांना दाखव, पण सध्या आहे ना संजनाला पण आहे ना मला भेटायचं जरा. हा मी तुला म्हणलं का नाही तू तिकडे ये, एक काम कर, तू ज्यावेळेस आहे ना तिच्या आईवडिलांना रेकॉर्डिंग पाठवशील ना किंवा तिकडे येशील ना दाखवायला, तर आता तू आहे ना पाठवू नको, कुठंच पाठवू नको, डायरेक्ट तू तिकडे ये, पण मी सांगितल्याशिवाय येऊ नको तू, काय लक्षात ठेव. हं? तू फक्त मी जे सांगेल ना ते कर. बघ तुला कसं आज आज सोडला का नाही मी इथून, हा नाही तर काय साबित झालं असतं सांग बरं. त्यामुळं फक्त तुझ्या आईवडिलांना जी काय तुझी बहीण ही आली तिथं त्यांच्या कानावर घाली की मी काय चूक केली नाही म्हणा. हा पण ती संजनाचे आई वडील भाऊ वगैरे त्यांना मी बघतो मग. हं? मी काय करायचं ते बघतो, मला संजनाला पर्सनली भेटायचंय की तू एवढ्या चांगल्या मुलाला का फसवलं हे जरा बोलायचंय. हा आणि मग मी तुला फोन करतो, मग तू तिकडे ये आणि त्यांना रेकॉर्डिंग ऐकू आपण मग. आलं का लक्षात? बरं बरं ठीक आहे सका मामा, तुम्ही म्हणन तसं चालेल, ठेवू तुम्ही. वा वा, पुरूप तर सापडलं. मला वाटत होतं ही विकी म्हणणार खरं बोलतोय, पण संजनाला का तू सका मामाला पण फसवलं? हा तुला म्हणत होते मी आहे ना तू विकीला सजा देऊ देऊ, पण तू मला कुठं बोलली. पण संजना काय हरकत नाही, आता तुझ्या बाबतीत नक्की काय झालंय आणि तुला कोणी फसवलंय आणि तू विकीच्या नावावर का टाकलं हे सगळं, हे मला तुझ्याकडूनच आता ऐकावं लागेल. लवकरच येतोय सका मामा तुला भेटायला. हम्म हम्म आता सका मामा आहे ना असं आहे ना फुकाट काम करून घेत नाही, त्याच्या मागं काहीतरी हेतू असतोय. हम्म मला माझ्या बहिणीच्या नवऱ्याने म्हणजे माझ्या दाजीने घराबाहेर हाकललो. हम्म घराबाहेर. प्रॉपर्टी एवढी मेहनतीने मी नावावर केली होती, तुम्ही मला हाणून मारून सह्या घेतल्या. हम्म थांबा जरा थांबा, येतोय मी, थोडा वेळ काढा, आले दिवस माझे. काय ग संजना मला फसवती मला? हा तुला काय वाटलं तुला हुशार आहे का? हम्म आता तू किती खोटं बोल, आता तुझ्या आईबापाला प्रूफ दाखवला ना आणि तुझ्या भावाला मग कळल. हम्म आता सका मामाला पाठवतो पहिलं रेकॉर्डिंग, सका मामा तिकडे ये म्हणल्यावर जातो मी, कारण सका मामाने लय मदत केली मला. हम्म आता मी दाखवतो ना बाळूदाजीला, तनयाला, आईला आणि मेन बाबांना. बाबा तुम्ही म्हणत होता ना विश्वास नाही, बघा प्रूफ आता. आईला पण संजना प्रेग्नंट आहे, मला म्हणत होती विकी तुझ्यापासून दिवस गेला असं फसवते, आता मी तर निर्दोष आहे, आता प्रूफ तर आलाय माझ्याकडं. आईला संजनाने कुठं तोंड काळं केलं नक्की? आमच्या कॉलेजमधलं तर नाही कोण? हां संजनाचे तर असे बरेच मित्र होते, पण माझ्या मला कसं काय कळलं नाही का? हां मला का लई शातिर निघली की ही पोरगी आणि मला फसवती. हां एवढं विकीला फसवणं सोपं वाटलं काय? चल आई बाबांना दाखवतो, बघा म्हणतो बाबा बघा तुम्ही बघा. हं? विकी तुमचं खोटं बोलतोय ना असं वाटलं ना तुमचं पोरगं, ऐका तुम्हीच म्हणतो.
अं, संजनाची आई नमस्कार म्हणलं.
आता कशाला आलात तुम्ही आमच्या घरी? हा
अं, काय नाही, ते संजनाला जरा दोन मिनिटं जरा समजून सांगायचं होतं की बा नाही कसं ती आता तिचं आयुष्याचं बरबादी होऊन द्यायची नाही ना. मला काळजी कसं आहे माहिती आहे का, मला असं लेकरांची लय काळजी असते बघा. अं, त्याच्यामुळे जरा तिला बाहेर बोलवतं का जरा तो- बोलायचं होतं थोडंसं.
काय बोलायचंय? हा, काय बोलायचं? काय सगळं सांगितलं ना? त्या पोराने माझ्या पोरीला फसवलंय म्हणून सांगितलं का नाही? हा, मग आता तिच्यासोबत काय बोलायचं आहे? हं?
अं, नाही नाही, म्हणजे फसवलं तेच ना. मग आता हे बघा, आता तुमच्या पुरीला फसवलंय ना त्या पोराने, मग त्या पोराला शिक्षा व्हायला पाहिजे ना. हा, ती मोकार सुटलंय असं. आता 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 तुमच्या पुरीला फसवलं, उद्या अजून एक दोन पुरीला फसवून. हा, त्या मुलींची काय चूक येतो? त्याच्यामुळं त्या मुलाला चांगली शिक्षा झाली पाहिजे. हे अं, त्याच्यामुळेच अं, मला अं, संजनाविषयी बोलायचं जरा, ते त्याविषयीच बोलायचं संजनाला. तर अं, बो बोलवता का बाहेर जरा? म्हणजे थोडं बोलायचं, जास्त काही नाही.
हा, शिक्षा तर झालीच पाहिजे. चांगली शिक्षा द्या. हा, त्याला चांगली शिक्षा द्या. त्याचं आहे ना अक्षरशः सगळं माझ्या आयुष्य पुरीचं बरबादी केली ना, त्याची बरबादी झाली पाहिजे. आणि माझी पोरगी काय आता कुठे शेण खाल्लं तिने काय माहित, तिचा मुर्दा बसवला ही काय माहिती ना. लेकर बाळाच असले नशिबाला. हाय तिच्या रूममध्ये असेल. हा, जावा तिथं, हाय पलीकडल्या साईटून वळा, हाय तिथं रूममध्ये. आणि आदित्य हाय जेवण करतोय. आणि जे काय बोलायचं ते तिला बोला आणि तिला म्हणावं जरा थोडं विचार कर म्हणावं, हे असं ठेवू नको, लग्नाच्या आधी चांगलं नसतं म्हणावं. हा, सांगा बघा आता कसं आहे, ती मरायला गेली होती ना ती तोडी टाकायला, तर तुम्ही समजून सांगितलं म्हणून आली आहे. आता हे पण तुम्ही थोडं समजून सांगितलं सांगितलं तिला तर अं, चांगली मेहरबानी होईल. हा हा हाय आतमध्ये जा बोला.
अं, बरं बरं ठीक आहे, अं, मी सांगतो समजून तिला.
सांगा जा आतमध्ये हाय.
हे बघा, आली संजना.
अ, सका मामा, तुम्ही का आला तिथं? तुझी काय केलंय ना, हा तू जी काय तोंड काळं केलंय ना, ती निस्तरायला आले ते बिचारी म्हणून मदत करायला. हा, त्या पोरासोबत तोंड काळं केलं का नाही, त्याला शिक्षा देण्यासाठी आले ते आणि तुला बोलायचंय म्हणून आले ते. बरं झालं बाहेर आली ती. आणि कुठं निघाली ही? हा, ड्रेस ही घालून निघाली कुठं? हं? तोंड काळं केलं तेवढं बाद झालं ना, आता जा घरात बस. काय झालं सका मामा?
अं, काय नाही संजना, ते आता त्या पोराला शिक्षा झाली पाहिजे ना, ती मोकाट सुट सुटलंय पोरग. हा, आता तुला एवढं फसवलं म्हणल्यानंतर शिक्षा तर झाली पाहिजे ना. तर त्यासाठी तुला जरा थोडं एक तासभर तरी बाहेर यावं लागेल, तेच अं, सांगण्यासाठी आलो तू.
हो सका मामा, शिक्षा झालीच पाहिजे त्याला. कुठं पोलीस स्टेशनमध्ये जायचंय का? चला येते मी, कारण त्या पोराने ना मला फसवलंय, अजून पोरीनं फसवलं नाही पाहिजे. हा, त्याच्यामुळं ठीक आहे, जेवढी शिक्षा होईल ना तेवढी त्याला जास्त झाली पाहिजे, अशी तुम्ही तजवीज करा त्याची. हम्म कर शिक्षा कर आता. आधी शेण खाताने विचार नाही केला, तोंडाला काळं फासलं. हा, आमचं पण स्वतःचं पण सगळ्याच तोंडाला काळं फासलं आणि आता शिक्षा करते. हा, गिन्यान कुठं करपाय गेलं होतं त्यावेळेस आई वडिलांचं लक्षात नाही आलं. हा. आई, जाऊ का मी आता? हा, हे बघ माझ्याकडून चूक झाली ती मान्य आहे. पण आहे ना तू अशा अशी एवढी बोलते ना म्हणून तर मी गेली होती, माहिती आहे ना तुला, मारायला सुद्धा चालली होती मी. मग आता कमीत कमी मी सांगितलं ना, सगळ्यासमोर केलं ना कबूल की माझ्याकडून चूक झाली. तीच पोरग आहे ना ती, त्या पोरानं तुला माहिती आहे ना मला चिकटीला फसवलं नाही, भरपूर पोरीनं फसवलंय. रिया वहिनीला पण बघितलं ना, रिया वहिनीने काय सांगितलं होतं, ऐ- ऐकलं ना तू? आदित्य दादा हे सगळी, हा तुम्ही सगळी सांगत होते तर मला नव्हतं तेव्हा कळलं, पण आता कळलं ना. जाते मी सका मामासोबत येते, एक दोन तासात ल- लगेच येते वापस. हं, जा जा, काय आता नाही म्हणून तर काय फायदा आहे का? जा कर शिक्षा आता त्याला. काय आता तू शिक्षा त्याला करून किती जरी मोठी त्या पोराला शिक्षा दिली तर तू आम्हाला त्यापेक्षा किती डबल टिबलनी शिक्षा दिली, ह्याचं काय तुला अं, भान राहतंय वे? केवढी आम्ही शिक्षा भोगतोय ते.
अं, संजनाची आई, हे बघा, तुम्ही तुम्ही कसला विचार करू नका, ह्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय मी. हा, हे बघा, सगळं टेन्शन दूर होईल, तुम्ही फक्त थोडे दिवस द्या मला, हं?
ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर उपकार होतील बघा, तेवढं टेन्शन गेलं तर. काय करायचं, आमची लेकरच आमचे अं, अशा नशिबाला आलेत ना की काय करायचं आता. ते आम्हाला आहे ना कुठल्या जन्माचं पाप केलंय ते आम्हाला आमच्या पदरात पडले ना, आम्हाला आता भोगायची शिक्षा झाली आहे.
नाही नाही, असं काय नाहीये. अं, येतो संजना, अं, चल मग. अं, कसं आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे ना. हा अं, चल मग चल.
हो हो साका मामा. आता ही सका मामा म्हणणारा आता ही चांगलीच मदत करतोय का काय अजून करतोय काय माहीत. आपण तर ह्या माणसाला काय ओळखत नाही. बघू आता काय असेल ते असेल. आता एवढं सगळी शिक्षा भोगतीया, आता काय माहीत काय होतंय आणि काय नाही.